खडा.
शुभ सकाळ मित्रांनो, कशात तुम्ही? चांगलेच असणार. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहे एकविरेला. अजून आपल्याबरोबर एक माणूस येणार आहे, तर तो आपल्याला भेटणार आहे डायरेक्ट दादरला. तर आता मी डायरेक्ट इथून जुईनगरवरून दादरला जाणार आणि दादरवरून ट्रेन पकडणार डायरेक्ट लोणावळा. तुम्हाला समजेलच पुढे. चला. आणि मित्रांनो, आता वाजले सकाळचे पाच.
आता तरी अना घेऊन नाच.
काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना नदीच्या.
दहावी फेल आहेस काय?
हट पासा.
हा, इथं बा, इथं बा, इथं बा.
आणि गाणं नको टाकू.
पागल औरत, तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है? चुप चुप हो जा, सातवीं फेल, चुप, एक शब्द नहीं बोलेगी.
आपल्याला कुर्ल्यावरून जायचं आहे डायरेक्ट. कुर्ल्यावरून दादर पकडायचे आहे. ओके ब्रो,
नाही.
दसवी फेल.
खाली आलो आता पांडी आलो, खाली आलो आता पांडी आलो.
कैसा लगा मेरा मजाक?
कोणची वाट बघतेस? हा,
डाउनलोड.
एवढ्या लवकर दमलीस? अजून आपल्याला जाम लांब जायचं आहे. हा,
ए चलो
आणि ट्रेन आमची आलेली आहे मित्रांनो.
चलो.
तर मित्रांनो, आता आम्ही मलवली ट्रेन पकडली आहे. तर आता आम्ही जाणार ट्रेनमधून डायरेक्ट. नंतर तुम्हाला समजेल आम्ही कसं जाणार ते. लास्टपर्यंत ब्लॉग बघा. आता मी मलवली स्टेशनला उतरलो. हा बघा मलवली स्टेशन.
आपने तो कभी देखा नहीं होगा.
आता इथून आम्ही डायरेक्ट रिक्षा करू आणि डायरेक्ट आपल्या गडावरती जाऊ. लास्टपर्यंत ब्लॉग बघा फक्त. माझ्या घरात जाऊ आपण. मला कोणाला पाहिजे असेल तर सांगा लवकर. कसं आहे वाटा
डेढ़ सौ रुपया देगा.
बघा, ही पोरं आली ना, पप्प्या, विकी आणि हा कोण?
हिमी हिमी.
हाय शपथ दिया काय.
पण हा कोण विकी विकी बिस्किट खात आहे म्हणून इथं रिक्षा बुक केले. पण कुठली रिक्षा आपली? ओला आहे काय? हा, हे बघा, हे ओला बुक केले आम्ही. दिया चल बस लवकर. चला चला.
इथं ऊन आहे.
अरे मैं तो पूरा काला हो गया यार. तो तू जब इधर आया था तो कौन सा गोरा था?
बघा गाईस, पाठीमागं आम्ही तिघ जण बसलो आणि आपण इथं आहे आणि चौथा माणूस हा बघा इथं आहे. तुम्हाला मान्य घेतलाय एकदम गोली. कसं वाटतंय दिया तुला?
मग काय?
Be comfortable? Are you okay? चलो
चलो चलो.
पनू मामा, पनू दादाला ना जोराचे झाले, त्याच्यामुळे मला काय बोलत नाही. जर थोडासा जर त्या तोंडातून काही शब्द निघले तर मग समजून जावा तुम्ही.
संडासच्या पायरीवर डबा ठेवते वाकून, संडासच्या पायरीवर डबा ठेवते वाकून, सिद्धूरावांचं नाव घेते दोन मिनिटं टाकून.
पैसा दिलास काय?
सुकून का नाम सुना है? हाय हाय, इतना सुकून.
आता आपण पायथ्याशी पोचलो, आता दर्शन घेऊन जाऊया इथून. तर मित्रांनो आता आम्ही गड चढतोय. आता वरती पोचू लवकरात लवकर. बघूया गर्दी आहे का, वरती जाऊन समजाल आपल्याला.
आईल वर्षाचा नवस फेराला, मान कोंबऱ्याचा तुझे चरणाला, पायऱ्या खडकाच्या तुझ्या डोंगराच्या काले गडाच्या आई Ekvira, पायऱ्या खडकाच्या तुझ्या डोंगराच्या काले गडाच्या आई Ekvira.
या दमलीस काय? आई शपथ, या दमली बोलतोय. सेकंड हँड आहे काय? हे बघा इथं सेकंड हँड पाणी बॉटल भेटतंय, वीस रुपयाची वाटतं.
अच्छा, हमको सिखा रिया है. अच्छा.
अजून अजून फास्ट.
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर गई.
काय झाला?
अरे मला वाटलं म्हैस काहीतरी आला.
म्हैस?
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
म्हैस इथं कुठं म्हैस यार?
तुला तुला कोणत्या अंगाला मी म्हैस वाटलं? एक वेळा ससा बोला तर चालला असा.
नाही, हा पिल्ला आहे आमचा.
अरे म्हशीचं नाव
पिला उडतंय. काका कॅश
फण्या सुया बोध ह्या. तर मित्रांनो जाम गर्दी आहे, आम्ही ओटी घेतली हो. जाम गर्दी आहे, लाईन बघ खालपर्यंत आहे. बघूया आता कधी आम्ही पोहोचतोय. तर मित्रांनो फायनली आम्ही गडावरती पोहोचलो, तुम्हाला दाखवतो आता.
पार्ल्याचा डोंगर सजू दे, पार्ल्याचे डोंगरान आईचे देवलाव कल सोन्यान लख लख दे.
लाईन बघा लागलाय पाठी. आई माऊलीचा जाऊ जाऊ. पैशावाला बाजा वाजवणार आता, पैसे दिला का बाजा वाजल,
पण तो नाही देत. म्हणजे कमी देतात ना ते पाच रुपये तर कमीच वाजवतात.
मग कमीच वाजवेल.
हे पानो.
हाती डोक्यावर घे.
दाखवलं तुम्हाला, दर्शन घेणार आपण. आलो आपण इथे.
आयलो भंडारा उधलाला माझे आईचे पालखी.
दादा डोकं टाका, डोकं टाका.
दर्शन आई माऊलीच घडू रे, माझी आई माऊली मला दिसू रे, दर्शन आई माऊलीच घडू.
मित्रांनो, आमचा दर्शन झाला आणि आलो आता.
आई माझी Koli कुली गो, आई माझी Koli कुली, आई माझी Koli कुली गो, आई माझी Koli कुली, आई माझी सर्वानु दाखली गो, सर्वानु दाखली, आई माझी सर्वानु दाखली गो, सर्वानु.